नमस्कार. तर जुलै महिन्याच्या निमित्ताने आपण राशी गटाप्रमाणे मार्गदर्शन बघत आहोत. या व्हिडिओमध्ये वायुतत्वाच्या राशींकरता मार्गदर्शन बघणार आहोत. अर्थात हे जे मार्गदर्शन आहे ते सूर्य राशीप्रमाणे आहे. तर सुरुवात करूया आपण मिथुन राशीपासून. आणि तुम्हाला हे सांगण्यात येत आहे मंडळी, तुम्ही जसं बोलता, जसं वागता, इतरांसमोर, नव्या नवीन लोकांसमोर स्वतःला कशा प्रकारे तुम्ही सादर करता याच्यावरती जरा काम करा. काही गोष्टींबाबतीत जरा तुम्हाला कमी प्रतिसाद द्यायला पाहिजे, थोडं कमी संवाद साधायला पाहिजे, तर त्यावरती काम करा. वरचढ होत असावं कदाचित, जे आहे लिहून काढा, त्याच्यावरती काम करा. तूळ राशीला हा संदेश मिळत आहे. कदाचित तुमच्या आयुष्यात ताणतणाव वगैरे असू शकतो सध्या, किंवा अजून काही अडीअडचणी, तर तुम्हाला हे सांगण्यात येत आहे, सुसंवाद साधायचा प्रयत्न करा. खूप संगीत ऐका, चांगलं चांगलं संगीत ऐका, दुःखद गाणी ऐकू नका. प्रेमाने म्हणतात ना, एक जिंकून घ्यायचा प्रयत्न करा इतरांना, नक्कीच खूप फरक पडू शकतो. कुंभ राशीला हा संदेश मिळत आहे की तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडणार आहे, तर त्या तो जो बदल घडणार आहे त्याच्यासाठी तयार राहा आणि सकारात्मकतेनेच विचार करा, हेच सांगेन मी. आणि नक्कीच तो जो काही बदल घडणार आहे त्याचा स्वीकार करा. धन्यवाद.